नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा तिसरा भाग बघणार आहोत. मोरपीस हातात घेते, हळूवार हात फिरवत त्याच्याशी बोलू लागते. बघणारे, आज किती वर्षानंतर तो मला भेटला. पहिल्यापेक्षा सुद्धा आता किती सुंदर दिसतोय. काय सांगू, त्याचे ते आकर्षित मनमोही डोळे चोरतात मला माझ्यापासून. आणि त्याच्या नाकावरचा राग तर कसं सांगू तुला, कसं होणार माझं देवालाच ठाऊक, म्हणत मंजिरी कालातल्या कालात हसू लागली होती. तेवढ्यात परत आईचा फोन आला. तशी मंजिरी भानावर आली आणि सरळ घरी निघून गेली. पण राया मात्र गोंधळलेला होता जरासा. आपण कोणाशी तरी चुकीचं वागलो असं त्याला वाटत होतं. कोण होती ती मुलगी? ओळखीची असल्यासारखं का वाटलं मला? तिला याच्या अगोदर कुठेतरी पाहिले का असं का वाटतंय मला? कुठे पाहिले मी तिला? नेमकं काही समजतच नाही. का आठवत का नाही मला? मी तिला कुठे पाहिले? ती अशी का माझ्याकडे बघत होती? तिचे ते डोळे कुठेतरी पाहिल्यासारखे वाटतात, ओळखीचे वाटतात. कोण आहे ही मुलगी? राया डोक्यात बोटाने खाजवत इकडे तिकडे विचार करत रूममध्ये फेऱ्या मारत होता. एवढ्या दिवसानंतर आज इतकं छान जेवलो, पण मला बरं का वाटत नाही? बरं का एवढा अस्वस्थ वाटतंय? कुठे गेलास रे मोरपिसा? आज तू असतास तर तुला मी विचारलं असतं, तू कधी भेटणार रे मला? का तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक होती का असं वाटत होतं? ती तिच्या डोळ्यांमध्ये मला शोधते काय? एवढी तिच्याबद्दलची जवळीक वाटली मला? असा विचार करत राया झोपी जातो. त्याला दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मुंबईला जायचं होतं. इकडे मंजिरी घरी आली, पण त्याच्याच विचारात होती. त्याच्या विचारांमध्ये एवढी गुंग झाली होती की तिला कशाचं भानच उरलं नव्हतं. ती आपल्या रूममध्ये जायचं सोडून आपल्या विचारांमध्येच टेरेसवर जाऊ लागली होती. आई आणि बाबा तिचं असं रूप पहिल्यांदाच बघत होते, त्यामुळे त्यांना हसायलाच येत होतं. आई बोलते की अगं टेरेसवर काय करायला चाललेस, रूम तर इकडे आहे ना. आईचं बोलणं ऐकून मंजिरी भानावर येते. अरे देवा, मी टेरेसवर चालले पण आता खालीसुद्धा जाऊ शकत नाही, असं मनातल्या मनात विचार करत आईला सांगते की माझं थोडंसं काम आहे, आलेच मी जाऊन, म्हणत मंजिरी टेरेसवर जाऊन बसते.
बराच वेळ त्याच्याच विचारांमध्ये टेरेसवर बसलेली होती. नंतर आपल्या रूममध्ये येते आणि त्याच्या स्वप्नात झोपून जाते. त्या दिवसापासून मंजिरी दररोज त्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन येत होती. केव्हा तरी तो भेटेल अशी तिची आशा होती. वेडे मन आणि दुसरं काय, पण दररोज तिचं मन निराश होत होतं. बिचारी आस लावून बसली होती त्याच्या वाटेकडं, पण तिला कुठे माहिती होतं तो त्या शहरात नाहीच म्हणून. कंपनीच्या मीटिंगमुळे तिचं इकडे तिकडे जाणं होत होतं, पण जेव्हापासून तो तिला दिसला होता तेव्हापासून तिने बाहेर जाणं खूप कमी केलं होतं. एका महत्त्वाच्या मीटिंगमुळे मंजिरीला मुंबईला जावं लागणार होतं. मंजिरी बाहेर पडत होती. तेवढ्यात आई तिला विचारते, मी तुझ्यासाठी मुलं बघून ठेवू का तू येईपर्यंत? मंजिरी गडबड घाईत होती, त्यामुळे ती ठीक आहे, तुला जे हवं ते कर म्हणून बोलते. आईला खूप आनंद होतो की निदान ती लग्नाला तरी तयार झाली म्हणून. मंजिरी चांगले 4-5 तासाचा प्रवास करून मुंबईला पोहोचते. मीटिंग सुरू होते. प्रत्येकजण आपले पॉईंट सांगतात. मंजिरीसुद्धा आपला पॉईंट अगदी व्यवस्थितरित्या सांगते. मीटिंगसुद्धा अगदी व्यवस्थितरित्या पार पडते, पण त्याचे रिपोर्ट थोड्या वेळाने मिळणार होते. थोडा वेळ बाकी होता, त्यामुळे मंजिरी थोडा वेळ बाहेर जाऊन नंतर परत त्या कंपनीमध्ये येते आणि योगायोगाने रायासुद्धा त्याच कंपनीमध्ये आपल्या मित्राला भेटण्यासाठी आला होता. रायाने नेमके तिला पाहिले आणि मनातल्या मनातच म्हणाला की ही इथं काय करते, ती आपल्याला शोधत आपल्यापर्यंत इथं आली असेल, असा निष्कर्ष काढून राया मोकळा होतो. मंजिरी आपली फाईल घेण्यासाठी आतमध्ये जाते तेव्हा तिला बघून रायाचा खूपच संताप होतो. अशी माणसं इथं येतातच कशी, त्यांना कोणी घेतलं आतमध्ये, यांना पहिला बाहेर काढा. राया मंजिरीचा भरपूर अपमान करतो. तेव्हा मंजिरीला काहीच सुचत नाही काय बोलायचं. त्याच्या बोलण्यामुळे मंजिरीचं मन खूपच दुखावलं गेलं होतं. सगळ्या ऑफिस स्टाफ समोर त्याने तिचा अपमान केला होता. मंजिरी काहीच न बोलता त्याच्याकडे गप्पच बघत राहते आणि आपली फाईल घेऊन तिथून रागाने निघून जाते. राया ती तिथून निघून गेली म्हणून खूप खुश होता.
तेवढ्यात त्याचा मित्र तिथे येतो आणि रायाला बोलतो की अरे कधीतरी दुसऱ्याचं बोलणं ऐकून घेत जा. ती मुलगी कोण होती माहिती आहे का तुला? ती माझी क्लायंट होती, माझ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणार होती. तिने जर आता रिजेक्ट केलं तर मला कायमचं घरी बसावं लागेल. हे काय करून ठेवलास तू राया? आज पुन्हा माती खाल्ली. रायाला जाणवलं होतं. राया सॉरी सॉरी म्हणत होता, पण त्याचा मित्र खूपच निराश होऊन तिथून निघून जातो. डोक्याला हात लावून बसण्यापलीकडे दुसरा कुठलाच पर्याय रायाकडे नव्हता. स्वतःच्या स्वभावाची त्याला भरपूर चीड येत होती. किती मोठी चूक केली आहे हे त्याला कळलं होतं. प्लीज प्लीज तिने ही डील रिजेक्ट करायला नको अशी प्रार्थना आपल्या मोरपिसाकडे करत होता. मी नेहमीच माणसं ओळखायला कशी चुकतो हे त्याचं त्यालाच कळत नव्हतं आणि दुसऱ्यांदा झालं होतं त्याच्यासोबत. पण हे काहीसं थोडं वेगळं पण होतं. त्याचा भूतकाळ त्याच्यासाठी आज खूप वाईट ठरत होता. त्याच्याकडून घडलेली ती एक चूक त्याला कितीतरी चुका करायला भाग पाडणार होतं काय माहिती. सगळं चांगलं चाललं असताना सुद्धा त्याचा भूतकाळ नकळत सगळं बिघडवत होता. राया हॉस्टेलवर निघून येतो. त्याचं कशातच लक्ष लागत नव्हतं. मी असं रिॲक्ट व्हायला नको होतं. प्रत्येक वेळेस असं का होतं माझ्यासोबत असं म्हणत राया स्वतःलाच दोष देत होता. त्याचा भूतकाळ त्याला आठवणारच नाही असं कधी होणारच नव्हतं. त्याच्या डोळ्यांसमोर त्याचा भूतकाळ उभा राहतो. कॉलेजला असताना झालेलं ते पहिलं प्रेम, पहिल्या प्रेमाचा पहिला पहिला अनुभव खूप छान वाटत होता. त्याला स्वप्नात पाहिलेली ती सुंदर परी, ती सुंदर लाईफ पार्टनर मिळाली असं त्याला वाटत होतं. त्याची प्रत्येक गोष्ट ऐकणारी, त्याला समजून घेणारी, त्याच्यासोबत फिरणारी, त्याला रुसल्यावर मनवणारी अशी त्याची असणारी ती मानसी. त्याला असं वाटत होतं की मानसीचं त्याच्यावर खूप प्रेम आहे, त्याचा खूप विश्वास होता तिच्यावर. पण एके दिवशी तिला तिच्या मैत्रिणीसोबत बोलताना रायाने ऐकलं. काय ग, जरा जास्तच त्या रायाच्या पाठीमागून फिरते तू आजकाल, प्रेमात पडलीस की काय त्याच्या? मानसीची मैत्रीण बोलताच मानसी बोलते की मी आणि त्या रायाच्या प्रेमात असं कधी होईल का?
तो म्हणजे पैशाची खाण आहे, आहे तोपर्यंत पैसे उडवायचे. त्याचे आई बाबा आहेत की नाहीत हे सुद्धा माहिती नाही. हॉस्टेलवरच लहानाचा मोठा झालाय तो. त्याच्यावर आणि मी प्रेम करेन असं तुला वाटलंच कसं? त्याला नात्यांची ओढ आहे ना नात्यांची किंमत. त्याचं असं कोणीच नाही. मी त्याच्यावर प्रेम करेन शक्यच नाही. आहे तोपर्यंत टाइमपास एन्जॉय करायचं. तिचं हे बोलणं ऐकून तो खूपच दुखावला गेला होता. पहिल्यांदा आज कुणावर तरी त्याने विश्वास ठेवला होता आणि तिने असं बोलावं त्याच्याबद्दल. त्याला तिचा खूपच राग येतो. तो सरळ तिच्याजवळ जातो आणि तिच्या हाताला धरून मागे ओढतो आणि तिला बोलतो, तू खरंच तुझ्यावर विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही आहेस. माझं चुकलं, मी तुझ्यावर एवढं मनापासून प्रेम केलं. असं म्हणत राया तिच्यासोबत असणारं नातं तोडून टाकतो. तिच्या वागण्याचा त्याच्यावर खूप वेगळाच परिणाम झाला होता. त्याला असं वाटत होतं की प्रत्येक मुलगी ही मानसीसारखीच असते असा त्याचा भ्रम झाला होता. तिच्याशी भांडून रागातच राया तिथून बाहेर पडला आणि कोणाला तरी धडकला. त्या मुलगीची चूक नसताना त्या मुलगीला मी किती काय काय बोललो होतो हे त्याला आज आठवत होतं. तेव्हा मी किती वाईट वागलो होतो तिच्यासोबत हे त्याला जाणवलं होतं. त्या दोन्ही गोष्टींचं त्याला खूप वाईट वाटत होतं. भूतकाळात झालेली त्या धडकेमधली ती आणि आज मित्राच्या ऑफिसमधली ती. आज खूप एकटं वाटत होतं त्याला. मनातल्या मनात कितीतरी वेळा त्याने तिची माफी मागितली होती. त्याला आज त्याच्या मोरपिसाची खूप आठवण येत होती. त्याला असं वाटत होतं की त्याच्याकडे सगळं बोलून मन हलकं करून टाकावं, पण तो त्याच्या जवळच नव्हता. तो पुन्हा पुन्हा आपल्या मोरपिसाकडे प्रार्थना करत होता, काही झालं तरी ही डील कॅन्सल होता कामा नये. त्याला काही केल्या झोप येत नव्हती, तरीसुद्धा डोळे मिटून गप्प पडतो. इकडे मंजिरी खूप उदास झाली होती. माहिती आहे मला, होतात गैरसमज, एकदा दोनदा ठीक आहे, पण आज सगळ्यांसमोर त्याने माझा अपमान केला. मी त्याला किती वेगळं समजत होते, पण तो कोणाचं ऐकून घ्यायला तयारच नाही. अरे मोरपिसा, हा तुझाच मालक आहे का रे? किती वेगळा आहे हा. प्रेम तर राहिलं लांबच, साधं नीटसुद्धा बोलता येत नाही. त्याला मुलींशी कसं बोलावं हे सुद्धा कळत नाही त्याला. त्याच्या डोळ्यात हरवणारी मी आज चक्क हारले त्याच्यासमोर.
खरंच ओळखायला चुकले का रे मी त्याला? एवढी वर्ष त्याच्यासाठी वाट पाहिली, हे चुकलं का माझं? आता सहन होत नाही. अनोळखी असताना सुद्धा एवढा अपमान करून घ्यायला. उगाच आपण एवढा जीव त्याला लावायचा, पण त्याला त्याचं काहीसुद्धा नाही, त्याला काहीच वाटत नाही. उगाच पळत्याच्या मागे धावण्यात काहीच अर्थ नाही. मंजिरी आज जरा लवकरच घरी आली होती. दुसरं काय, राग राग आणखी काय असणार? एवढ्या स्पीडने गाडी चालवली होती की नेहमीपेक्षा लवकरच पोचली होती. काही झालं तरी पर्सनल गोष्टी प्रोफेशनल कामात आणण्याचा तिचा स्वभाव नव्हता. स्वतःच्या पर्सनल गोष्टीमुळे एखाद्याचं नुकसान व्हावं एवढी स्वार्थी नव्हती मंजिरी. घरी आल्यानंतर थोडा वेळ विचार करते आणि त्यानंतर डील फायनल करून टाकते, कारण त्यामध्ये तिला काहीच प्रॉब्लेम नव्हता. मंजिरी फायनल आहे म्हणून फोन करून सांगते. तेवढ्यात आई येते. मंजिरीचा चेहरा बघताच आईच्या लक्षात येतं काहीतरी झालं आहे. काय झालं ग, एवढी दमल्यासारखी का वाटतेस आणि एवढा चेहरा का पडलाय तुझा? काय झालं, काय झालं का, एवढी उदास का दिसतेस? कुणी काय बोलले काय तुला? आईचे प्रश्न चालूच होते. शेवटी आईच ती, आईला नाही समजणार तर आणखी कुणाला समजणार? आईला आपल्या मुलाला कुठे काय होते किंवा काय कशाची गरज आहे हे लगेच समजत असतं. आईचं बोलणं मध्येच थांबवत मंजिरी आईच्या मांडीवर डोकं ठेवून आडवी पडते आणि आईला बोलते की कुठे काय ग, काही नाही, आज दिवसभर खूप जास्त प्रवास झालाय ना, त्याच्यामुळे तसं वाटत असेल, नको एवढी काळजी करत जाऊ, मी ठीक आहे. मंजिरी तर बोलत होती, पण ती मनातून पूर्णपणे तुटलेली होती. आईला तरी सांगणार तरी कसं? तुम्हाला काय वाटतं, मंजिरी आईला सगळी घडलेली हकीकत सांगेल का? हे बघूया आपण येणाऱ्या पुढच्या भागांमध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.